आणलेलं आहे बघा गोदरेजचं. आता बघ लिक्विड असतंच, तर हे पण जाळी पाहिजे होती, तर ही बघा डीमार्टमध्ये बसलाय, पण मोठा आहे. आणि ते हे एवढे बिस्किट पुढे हे. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईनो चला, आज कोणतीही रेसिपी नाही, कोणतंही रुटीन नाही, असे पण काही व्हिडिओ असतात जे बघायला आवडतात किंवा उपयोगी आहेत. आणि आपण जी काही म्हणजे गृहिणी म्हणून घरात असतो, मग आपलं काय असतं, शॉपिंग, आपली कपडे, आपलं सगळंच असतंच. पण ना घरातली ग्रोसरी, किराणा माल हे सुद्धा एका गृहिणीचं ना म्हणजे अगदी हे आहे, म्हणतात ना आकलन शक्तीचं हे असतं की ते संपलं ते तेवढं आणायचं, हे एवढं आणायचं. म्हणजे एक त्या बाबतीत आपण अशा आहोत ना, एक स्त्रीला ते एक वरदान लाभलेलं आहे की ते किचनमधलं सगळी ग्रोसरी घ्यायची आणि व्यवस्थित म्हणजे कधी आपल्याला काय लागेल, कधी काय लागेल, म्हणजे महिन्यापूर्वी महिन्यानंतर पुढचं आपण नियोजन करू शकतो. म्हणजे आपण किती बुद्धिवान आहोत, आपल्यासारखं म्हणजे कोण हुशार नाहीच आहे. तर असं असतं बघा आपलं, म्हणजे कोणत्याही गोष्टीचं झालं तर सगळं पुढचा आपण विचार करतो. तर माझीसुद्धा ग्रोसरी किंवा किराणा माल म्हणा, तर आम्ही असंच बाहेर गेलेलो होतो, तर येता येता डीमार्टला गेलो आणि सगळं सामान बघा घेऊन आलेलो आहे. तर सामान आदेनामध्ये कसं आणलं तर यात थोडीफारच अशी म्हणजे किराणा सामान आहे आणि जास्त करून तुम्हाला खाऊच सगळा दिसत असेल तर खाऊ कशासाठी आहे, काय आहे ते पण पुढे सांगेन. पण आता सगळं बघा मोकळं करते. जवळजवळ काल मी सगळं आणलेलं होतं, काल का परवा 2 दिवस झाले आम्ही जाऊन बाहेर गेलेलो, तेव्हा डीमार्टमधून सगळं सामान आणलेलं. आणि बऱ्यापैकी असं सामान घरात आणलं की बरं पडतं. आणि ह्याच्यात तुम्हाला कोणतेही म्हणजे मॅगी वगैरे असे काही दिसणार नाहीत का, तर मी तसं काही जास्त आणत नाही किंवा डेअरी प्रोडक्टसुद्धा मी जास्त स्टोअर करत नाही. तर सगळं सामान पहिल्यांदा बघा खाली ओतलं आणि सॉर्ट आउट करून घेते इकडचं, म्हणजे काय काय हवं आहे आणि काय नको आहे. तर हे सामान इतकं अचानक असं मी म्हणजे अचानक नाही म्हणायचं, सॉरी शब्द चुकतात, समजून घ्या. एक परवाच एक ताई म्हणली की तुझं बोलताना खूप जास्त शब्द चुकतात, तर हो गडबड होते. सगळं सामान वेगवेगळं केलं आणि ते कशासाठी आणि काय काय आणले तेही आता पहा. चला तर ताईनो ही झाली शॉपिंग. तुम्ही म्हणाल ह्यात सगळा खाऊच आहे आणि ही एवढी सगळी ही आहे म्हणजे ग्रोसरी आहे. तर काय नाही, आता शाबू आणलेला आहे बघा, शाबू एवढा 2-2.5 किलो शाबू, कारण आषाढी एकादशी आहे आणि आठवड्याचे 3 उपवास घरात असतात, त्याच्यामुळे लागतात. मग शेंगदाणे आले ते पण आणलेले आहेत. प्रत्येकाचं बघा सगळ्यांचं वेगवेगळं असतं, असं काही माझं हे दाखवलं म्हणजे हे नाही. तर ह्यावेळेस मी ना डीमार्टमधनं हे आणलेलं आहे बघा गोदरेजचं. आता बघते का तर ते सर्फ एक्सेल आणि एरियल घ्यायचं म्हटलं तर इतके ते आहे लिक्विड छान, पण ना ते इतकं महाग जात आहे ना. आणि थोडंसं हे गोदरेजचं आहे, तर गोदरेज कंपनी सुद्धा चांगली आहे. मग म्हटलं चला बघूया हे कसं आहे म्हणून थोडंसंच घेऊन आलेली आहे. आणि नेहमीच आपलं सगळं असतं ते. आणि हे ना हे भांडी घासायचं लिक्विड आहे रिफ्लेक्स म्हणून. तर आता मी हे पहिल्यांदाच आणले, नाही तर मग विम लिक्विड प्रिल लिक्विड असतंच. तर हे पण बघूया म्हटलं, पाऊस चांगला होता मोठा ह्याच्यात बसणारा, ते आणलेलं आहे. आणि बाकी सगळं तर सगळ्यात महत्त्वाचं ही ना खूप दिवस झाला ना मला फुलके बनवायला अशी जाळी पाहिजे होती. तर ही बघा, ही एक जाळी सुद्धा मी आणलेली आहे डीमार्टमधनं, 150 रुपयाला बसली. आणि डोशाचा तवा, डोशाचे तवे भरपूर आहेत, पण आता वापरून वापरून सगळं नॉनस्टिक गेलेलं आहे, त्याच्यावर डोसाच होत नव्हता. आणि जेव्हापासून नॉनस्टिक गेले ना, ते तवे नाही येत ना, तेव्हापासून मी डोसाच केलेला नाही. म्हणून मग हा एक चांगला घणघणीत आहे, 349 म्हणजे 350ला डीमार्टमध्ये बसलाय, पण मोठा आहे आणि ते तसा बघून घेतलाय जेणेकरून असं मधीच उंच नाही, खाली असतं ना डोसा असा फिरवता येईल म्हणून हा एक डोशाचा तवा घेतलेला आहे. आणि दुसरं काय बेसिक थोडंफार घेतलेलं आहे. तर हे तांदूळ आहेत, 7-8 किलो तांदूळ आणलेला आहे. तर आम्ही वाडा कोलम आणि हा बासुमती तुकडा, दोन प्रकारचे तांदूळ खातो. आणि इंद्रायणी तर असतोच आमच्याकडं, ते आणलेलं आहे. थोडासा सॉस हाय, असं पाणीपुऱ्यांचं डायरेक्ट पॅकेट आणलं की हे एक बरं पडतं. आणि आणलेलं आहे हे बघ, खरका, खोबरं. आणि इकडं तुम्ही बघू शकताय हाय वर, तर हे बघा एवढे असे हे एवढे बिस्किट पुडे, हे परत ही भुजिया शेव, डाळ, परत हे बघा हे बिस्किट पुडे, परत हे चिप्स काय केळांचे, आणि हे आहेत हे काय भाकरवडी आहे डीमार्टची, चितळे बंधूंची, मस्त लागते आणि खूप छान असते. आणि बोर्नविटा आदिती अनुष्काचा हे सगळं. आणि हे एवढं सामान आणलेलं आहे, पण हे इतकं का आणलेलं आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं कशाला. तर ताईनो रविवारी मी जाणार आहे तेजसकडं, तर तेजसकडं जाणार आहे म्हणून त्याला एकट्याला इतके बिस्किट पुडे नाही आहेत बरं का. तर काय होतं माहिती आहे का, जे काही पॅरेंट्स येत नाहीत ना आणि आम्ही जाणार असतो, मग ते पिशवी वगैरे देता येत नाही म्हणून मग आधीच विचारतात का, तर सगळ्यांना माहीत असतं PTMला म्हणजे मीटिंगला सगळीच जण पेरेंट्स येतात, तर मग सगळेजण विचारतात की तुम्ही जाणार आहे का, जाणार असाल तर आमचं घेऊन जावा. मग असेच असतात की मग ते पण सांगतात आमचं घेऊन जावा, एवढे बिस्किट पुडे घेऊन जावा. अशा काही मैत्रिणी आता वगैरे तेजसच्या ह्याच्यातल्या झालेल्या आहेत की आम्ही नाही येणार, तुम्ही जाणार असेल तर आमचं म्हणजे त्यांच्या मुलाचा खाऊ घेऊन जावा. तर मग तर काय पैसे ते देतात, म्हणजे सामान आणलं की आपण त्यांना सांगितलं की म्हणजे माणूस ऑब्व्हियसली पैसे पेड करतच, पण मग ते त्याच्यासाठी एवढे बिस्किट पुडे आणलेले आहेत. त्यात तेजसचे आहेत दोन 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 तेजसला आणलेले आहेत, त्याच्या फ्रेंडचे पण दोन दोन आहेत, ते त्या मुलाचे दोन आणि तेजसचे दोन असे वेगळे करायचे. आणि ह्यात आधी ते अनुष्काला सुद्धा आणून ठेवलेलं आहे. आणि दुसरं बाकीचं हे सगळं कडधान्य आहे तर ते पण ठेवायचं आहे. तर रविवारी मी जाणार आहे तेजसकडं आणि तेजसकडं जाणार म्हटलं की डिंकाचा लाडू तेजसला हवाच असतो, त्याच्यामुळं खोबरं आणलेलं आहे. रेसिपी आता तुमच्या बरोबर बऱ्याच शेअर होतील बघा. बरंच काय काय तेजसनं सांगितलंय. काय होतं माहितीये का, मुलं एकमेकांचं बघतात आणि मग हे खाऊ वाटतं. आणि आता तेजसला जाताना आम्ही जो खाऊ दिलता आता तेजसला जाऊन 2-2.25 महिने झाले, तर तो खाऊ कधीच संपलाय. म्हणजे आता तेजस मे मध्ये गेलता, तर मे मध्ये दिलेला खाऊ जूनच्या पहिल्या आठवड्यातच संपलेला होता. मग तेव्हापासनं हे म्हणजे काय नव्हतंच त्याच्याकडे खायला आणि आम्ही पण जास्त हे करत नाही. मग मेसचं जेवण खात नाहीत पोरं, असंच खाऊन रिकाम होतात. पण आता जाणार तर मग त्याला लाडू करणार आहे डिंकाचे, तर त्याच्यासाठी मग खोबरं आणले, खारका आणून ठेवलेले आहेत आणि डिंक सुद्धा आणलेले आहेत. तर बऱ्याच त्यांना मी रेसिपी शेअर करते ना, तर व्हिडिओ कमेंट करतात की काय काय म्हणजे इन्ग्रेडियंट्स काय घातलेले आहेत ते सांग. तर आता आणखीन रेसिपी तुम्हाला ह्याची दाखवेनच मी, डिंकाच्या लाडूची. परत त्याने मला शंकरपाळ्या कर, करंजी कर, असं बरंच काय काय सांगितलेलं आहे. तर येत्या रविवारी म्हणजे 14 तारखेला आम्ही जाणार आहे तेजसकडं. तर मला आत्ताच असं एकदम हे होतंय म्हणून मग कालच आम्ही डीमार्टला जाऊन सगळं सामान घेऊन आलो. आणि त्याचबरोबर घरातलं थोडंसं काय थोडंफार संपलेलं ते पण केलं. ह्या ड्रमात जे होतं मागच्या वेळेचं ते सुद्धा मी सगळं बघितलं, पण नाही काय डाळी वगैरे. तर समजलं ताईनो, रविवारी जाणार आहे मी तेजसकडे आणि मी खूप हॅपी आहे, खूप हॅपी. मला कधी एकदा रविवार उजडतोय आणि कधी एकदा हे होतील. तर त्याच्या आधी खूप जास्त पदार्थ बनवायचे आहेत मला. थोडीशा करंज्या बनवायच्या आहेत, थोडेसे शंकरपाळ्या, चिवडा आणि लाडू तेजसला फक्त ना ह्याचे डिंकाचे आवडतात. म्हणजे सगळे लाडू खातो तो, पण डिंकाचे वगैरे स्कूलमध्ये ना, सॉरी बुंदीचे, रव्याचे लाडू एवढे स्कूलमध्ये म्हणजे ते चालत नाही. जे पौष्टिक असेल, हेल्दी असेल ना तर ते दिलं तर चालतं. तर आता बघा ताईनो काय करते मी, सगळं जे आहे ना तर डीमार्टच्या ज्या पिशव्या असतात ना त्या जाड असतात आणि हवाबंद अशा पॅक करून देतात, त्याच्यामुळे काही गोष्टी संपल्या नव्हत्या. मग मी आहे अशा या ड्रममध्ये ठेवते. मला हा एक खूप चांगला अनुभव आहे की पिशवी न फोडता जर तसंच कोणतंही सामान अगदी 6 महिने जरी राहिली ना कोणती डाळ वगैरे तर खरंच खराब होत नाही. माझ्याकडे तर नाही, मी असंच ठेवते. कधी कधी राहिलं ना तर खूप छान राहतं. त्याच्यामुळे ना मी आत्ता सध्या तरी आहे असं ठेवलं आणि खोबरं वगैरे वर ठेवलं. म्हणजे आता उद्या परवा खोबरं खिसून डिंकाचे लाडू म्हणजे खारका फोडून बरंच त्याला असतं व्याप पण होऊन जातं. तर जे काही सामान आता लागणार नाही ते ड्रमात खाली घातलं आणि जे सामान लागणार आहे ते सगळं अशा पद्धतीने वरती ठेवलेलं आहे आणि सगळे पदार्थ होतील. तर ह्याच रविवारी आम्ही जाणार आहे आणि सगळं आता उरलं सुरलं भरून घेते. साखर वगैरे मागच्या वेळची होती तीसुद्धा भरणीत ओतून दिली आणि तांदूळ संपलेले होते ते तांदूळसुद्धा सगळे म्हणजे तांदळाच्या डब्यात ठेवून दिले आणि ह्या डब्यात सगळे बिस्किट पुडे देते. जसं की म्हटलं एकट्या तेजसला नाहीत बरं का एवढे बिस्किट पुडं ताईंनो. मी एक दिवस तिथली तुम्हाला कहाणी सांगेन की एक एक मुलांच्या पॅरेंट्सना अजिबात येत नाहीत आणि ती मुलं म्हणजे अशी एकदम मला असं सांगायला लागलं तरी खूप कसं तरी होतं की म्हणजे त्यांच्या पॅरेंट्स येत नाहीत, मग मुलं एकमेकाला म्हणतात आहेत का म्हणजे आणि विचारतात. आणि खाऊ म्हटलं की असं नाही की सगळीच मुलं सारखी लहान असतात, असं नसतं की म्हणजे खाण्यासाठी लहान मुलांचं एक मन असतं ना म्हणतात तसं. त्याच्यामुळे मी नेहमी कोणताही पदार्थ करू दे अजिबात कमी करत नाही किंवा कमी देत नाही. तेजसला सांगते आणि तेजसचं पण तसं आहे की वाटून खायचं खातो तो, तसा एकटा खात नाही. म्हणजे आता तिथं जाऊन सवयच लागलेली आहे. इथं आधी ती अनुष्काबर त्याची खूप भांडणं व्हायची, म्हणजे अशी आता बहिणी भावंडाची तशी भांडणं होतातच, तू खाल्लं जादा मी खाल्लं. पण तिकडे गेल्यापासून त्याला एक पोचपणा जो आलाय ना तेजसला, सैनिक स्कूलला तेजस शिकतो, नवीन ताईसाठी सांगते, तर ते एक म्हणजे त्याला एक ही आलेलं आहे की नाही असं वाटून खाल्लं पाहिजे, असं राहिलं पाहिजे. तर ते सगळं त्याच्यासाठी मग मी भरपूर असं खाऊ करते, काही मुलांसाठी मग उपयोगी येतं.
चला तर हे महत्त्वाचं बघा ताई, हे पहिलं लपवून ठेवलं पाहिजे. आधी त्या अनुष्कानं काल बघितले पेन्सिल आणलेत, पण ना त्या मला न कळता कधी संपतात ना बॉक्स. तर हा आपला ग्रोसरीचा ह्याचा छोटासा म्हणजे साबण वगैरे मी असं इकडे वरती फ्रीजवरती ठेवून देते. तर बऱ्याच त्यांची कमेंट असते की आधी त्या अनुष्काला शॅम्पू कोणता वापरते, तर हा नेहमी हाच शॅम्पू असतो. ज्या दिवशी आदिती अनुष्का जन्मलेत त्या दिवशी त्यांना, त्या दिवशीपासून त्यांना हिमालयाचे प्रोडक्ट सुरू केले, ते आजपर्यंत आदिती अनुष्काला हिमालयाचा शॅम्पू, हिमालयाचा बेबी सोप आणि हिमालयाची पावडर, त्या चेहऱ्याला पण अजून हिमालयाचीच पावडर बघा दिसत असेल तुम्हाला कपाट क्लीन करताना. तर त्या पाऊंड्स वगैरे किंवा दुसरा कुठला ब्रँड नाही मी वापरत, सगळं आदिती अनुष्काचं हिमालयाचं आहे. बॉडी लोशन हिमालयाचं, सगळं जे काही असेल ते हिमालय आम्ही वापरतो. तर हे त्यांचा शॅम्पू हिमालयाचा, तो पण अजून थोडा शिल्लक आहे म्हणून हा एवढा ठेवून देते वरती आता.
तर आज बघा दुपारच्या वेळेस हे काम करून टाकलं. 2 दिवस झालं त्या पिशव्या तशाच पडलेल्या, ठेवीन ठेवीन म्हटलं तर रोज काहीतरी असतं. आणि आज मी भरपूर साऱ्या तुम्हाला ताईंनो जांभळ्या देताना दिसत असेल. हो, आज खूप कंटाळा आलेला, कारण रात्री 12 वाजलेले. आदिती अनुष्काचे ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत. आणि ना काय प्रॉब्लेम होतोय, त्या इंग्लिश मिडियमला आहेत आणि मी मराठी मिडियममधनं शिकले. बेसिक इंग्लिश मी त्यांना शिकवू शकते, पण अगदी टफ जे आत्ता आहे ना स्पर्धा परीक्षांचं वगैरे, तर ते मला काय खरंच सांगते जमत नाही बरं का इंग्लिशमधनं त्यांना मॅथ्स वगैरे शिकवायला. मग त्यांच्या पप्पांचं म्हणजे आदितीच्या पप्पांचं पूर्ण प्रॉपर शिक्षण जे आहे ते इंग्लिश मिडियममधून झालेलं आहे, मग त्यांना ते सगळं जमतं. मग रात्री 12 वाजेपर्यंत त्या अनुष्काला काय सॉल्व्ह होत नव्हते मॅथ्सची म्हणजे गणितं, आणि ते जे पप्पा काय तिला झोपून देत नव्हते. आधी तिला समजलं, ती 11:30पर्यंत झोपली आणि अनुष्का मात्र तावडीत सापडली होती. मग तिला 12, 12:15 वाजेपर्यंत मग मी पण जागी. मग ती माझ्या तोंडाकडं बघती, म्हणजे पप्पांना सांग. पण मी त्या बाबतीत कधीही लाड करत नाही. ते अभ्यास करताना तिकडं तेजस मराठी मीडियमला पूर्ण प्रॉपर होता, तर तेजसचं मला सगळं जमत होतं, करत होतं, म्हणजे मी त्याचं व्यवस्थित अभ्यास घेत होती. मला शिकवता येतात त्याची गणितं वगैरे मला शिकवता येत होती. पण हे मला ह्यांचं मॅथ्सचं आणि मराठीतनं आपल्याला जनरल नॉलेज आपलं आपलं माहीत असतं, पंतप्रधान हे ते असल्या बेसिक गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या, महाराष्ट्राबाहेरच्या, पण इंग्लिशमधून तितकं खरंच माहीत होत नाही बरं का. म्हणून मग पण तोटा काय होत नाही आदिती अनुष्का इंग्लिश मिडियमला असलेल्या का. तर कालच एक कमेंट आली की आदिती अनुष्का कोणत्या बोर्डला आहेत, तर त्या स्टेट बोर्डला इंग्लिश मिडियमला आहेत. पण तो फायदा एक होतो की त्यांचे पप्पा इंग्लिश मिडियममधनं पूर्ण शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना ते म्हणजे ते बघतात त्यांचं, मी तेजसचं मराठीचं बघत होते. तर आता बघा सगळी कामं वगैरे झाली, सगळं जिकडच्या तिकडं ताईनं ठेवलं आणि खूप वेळ होता. तर मी कधी कधी मग दुपारी माझेच व्हिडिओ बघत बसते किंवा माझ्याच व्हिडिओना दाखवलं बघा, मी माझाच व्हिडिओ पाहत बसते. रोज तरी माझा व्हिडिओ मला पाहायला वेळ मिळत नाही, म्हणजे नाहीच होत शक्य बघायला. मग कधीतरी असं दुपारचं, आणि आज बराच वेळ होता कारण सकाळी पण लवकर कामं झालेली होती. दुपारी आता बघितलं तीसुद्धा सगळं आवरलं आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं तर काही मी एवढं आपण काय 3:30-4 वाजता काही करत नाही आणि कोणती भाजी वगैरे निवडायचं म्हणजे खरं तर आज तसं काहीच नव्हतं. झोप खूप आलेली, पण ना कितीही झोप येऊ दे मी दुपारची कधीच झोपत नाही. अनायसे कधी झोप जर लागली चुकून तर मी झोपते, नाही तर मग मी असं वेळ माझा घालवत असते आणि काहीतरी करत असते. चला तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.